बारा जून रोजी देशामध्ये एक धक्कादायक घटना घडली, त्यामुळं अनेकांच्या काळजाचा थरकाप देखील उडाला. गुजरातमधल्या अहमदाबादमधील विमानतळावर अतिशय धक्कादायक अशी घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये एकशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन अहमदाबादवरून लंडनला विमान निघालेलं होतं आणि या विमानामध्ये एकशे बेचाळीस प्रवासी होते. काही अंतरावर जाताच हे विमान एका मेडिकल कॉलेजला धडकलं आणि त्यामध्ये एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला, तर एक प्रवासी या संपूर्ण घटनेमधून सुदैवाने बचावला. तो नेमका कसा वाचला, वाचण्यासाठी त्याने काय प्रयत्न केले आणि या व्यतिरिक्त आणखी किती लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडले हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. तारीख होती बारा जून दोन हजार पंचवीसची. दुपारच्या सुमारास गुजरातमधल्या अहमदाबाद विमानतळावरून एअर इंडियाचं विमान हे एकशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन, म्हणजे त्यामध्ये कॅप्टन क्रूजसह त्या ठिकाणी सगळे काही मेंबर एकशे बेचाळीस होते आणि हे विमान अहमदाबादवरून थेट लंडनच्या दिशेनं निघालेलं होतं. त्यामध्ये काही लहान लहान मुले होते, काही काही जण आपला परिवार घेऊन लंडन लंडनला जात होते. तर त्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा होते. यासह अन्य प्रवासी हे अहमदाबादवरून लंडनला जात होते आणि लंडनमध्ये कोणी आईला भेटायला, कोणी परिवाराला भेटायला, तर कोणी त्या ठिकाणी स्थायिक व्हायला जात होतं. पण मात्र अचानक काही वेळामध्येच या विमानामध्ये बिघाड झाली आणि काही अंतरावर जाताच हे विमान कोसळलं आणि त्यामध्ये एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. तर एक प्रवासी त्यामध्ये सुदैवाने बचावला. तो नेमका कसा बचावला, काय बचावला, तेव्हा जेव्हा त्याला मीडियानं विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा विमान लँड झालं होतं, विमान हवेत उडालं होतं आणि काही वेळातच विमान हे जमिनीच्या दिशेनं जात होतं. जमिनीच्या दिशेनं जात असताना त्या ठिकाणी त्यानं तात्काळ इमर्जन्सीची जी विंडो आहे ते इमर्जन्सी विंडो उघडली आणि त्यामधून थेट विमानाच्या खाली उडी मारली. विमानाच्या खाली उडी मारताच तो एका इमारतीवर आदळला आणि आदळल्यानंतर काही वेळासाठी बेशुद्ध झाला आणि तेवढ्यात विमानाचा मोठा आवाज झाला, स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर त्या विमानातले सगळेच प्रवासी जागीच ठार झाले. कारण की त्या विमानामध्ये दीड लाख लिटरपेक्षा जास्त इंधन होतं आणि एवढं मोठं इंधन असल्यामुळं एक मोठा स्फोट झाला आणि अक्षरशः प्रवाशांचा त्या ठिकाणी कोळसा झाला. जेव्हा तो विमानातून खाली पडलेला जो व्यक्ती उठला आणि जेव्हा तो दवाखान्यामध्ये गेला, मीडियानं त्याला विचारलं तेव्हा समजलं की तो एक ब्रिटिश नागरिक आहे, पण मात्र तो भारतीय आहे. त्याचं नाव Vishwas Kumar असा आहे. जेव्हा त्याला मीडियाने विचारलं की तुम्ही त्या ठिकाणी कसं काय वाचला, तुम्ही त्यासाठी काय केलं, तेव्हा त्यांना सांगितलं की जेव्हा तो एअर इंडियाच्या विमानामध्ये अकरा ए नंबरच्या सीटवर बसलेला होता, त्याच्या बाजूलाच एमर्जन्सी विंडो होती आणि एमर्जन्सी विंडो आपत्कालीन वेळेस कशी उघडायची, काय उघडायची हे सगळं त्यानं एअर हॉस्टेस जेव्हा सांगत असतात मार्गदर्शन, तेव्हा त्यानं काळजीपूर्वक ते ऐकलेलं होतं. आणि ते ऐकल्यानंतर जेव्हा जमीन विमान जमिनीच्या दिशेने येत होतं तेव्हा त्यानं उडी मारली. इथपर्यंतची घटना त्यानं त्या ठिकाणी सांगितली. आता एवढ्या मोठ्या घटनेमधून एक प्रवासी बचवलेला आहे, पण मात्र एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू तर यामध्ये झालेलाच आहे. पण मात्र या व्यतिरिक्त ज्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान आदळलं त्यामधल्या विद्यार्थ्यांचा आणि डॉक्टरांचा मृत्यू देखील झालेला आहे. हा आकडा दोनशे पासष्टच्या जवळपास आत्तापर्यंत पोहोचलेला आहे. हा आकडा अजूनही वाढू शकतो, तर त्यामध्ये काही जण गंभीर स्वरूपाने जखमी देखील झालेले आहेत. देशामधले ही अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे आणि यामुळं सगळ्यांचाच काळजाचा थरकाप देखील उडालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं तो एक व्यक्ती वाचलेला आहे त्याचं देखील अनेकजण इंटरव्ह्यू मुलाखत घेत आहेत. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील घटनास्थळाची पाहणी करून त्या बचावलेल्या व्यक्तीची भेट घेतलेली आहे आणि एअर इंडियाकडून मृत्युमुखी पावलेल्या जे व्यक्ती आहेत त्यांना एक कोटी रुपयाची आर्थिक मदतसुद्धा देण्यात आलेली आहे. आता ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.